जोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. शत्रूच्या मनामध्ये आहे आपलाच ठाकरे, आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे.
मीरा भाईंदर शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचे उपशहर अधिकारी स्टिवन कार्डोजा यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक राजकीय प्रतिनिधी ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. नक्की त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराया. अ, स्टीवन कार्डोजा साहब, अ, शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे उपशहर प्रमुख मीरा भाईंदर, वो एकदम डैशिंग कार्यकर्ता है जो हर साल अपने बर्थडे पे अ, फ्री मुफ्त आरोग्य शिविर लेते और अ, एरिया में पूरा काम भी करते अच्छे से. दहीहंडी का प्रोग्राम है, सारे प्रोग्राम, सारे सोशल वर्क, सामाजिक कार्य में एकदम सबसे आगे रहते. तो मुझे बहुत अच्छा लगता है कि मैं उनसे जुड़ा हुआ हूँ.
आणि शिवसेना शाखे अठरातर्फे श्री श्री स्टीवन यांच्यातर्फे हे जे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे, चा खूपच चांगला हा सुहृत उ- उपक्रम आहे आणि त्याच्यामध्ये E C G, blood test आणि इतर जे काही आहेत ते आपल्या टेस्ट केल्या जातात आणि हे ठेवल्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
पाच वर्ष झालं बघतोय स्टीवन आपल्या वाढदिवसाच्या निमित्त हॉस्पिटलच्या जी सुविधा आहेत आरोग्याबद्दल नागरिकांच्या, शिवसैनिकांच्या नेहमीच काळजी घेताना वाटतो. कोरोना कालमध्ये पण त्यांनी खूप सुंदर असं काम केलं होतं. ही पूनम गार्डनची शाखा, ही शाखा बांधताना किती बिल्डरचे फोन आले, किती पालिकेवाल्यांना झेलला असेल ते शंकर विकरला माहिती आहे, कारण ह्या शाखेचं म- बांधकामही शाखा उभं करताना शंकर विकरने केली असं आपल्या माध्यमात सांगू इच्छितो. आणि तशा शाखेमध्ये असे युवा सैनिक जर तयार झाले असतील, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने चालत असतील, नेहमीच त्यांच्या पाठीशी शंकर विकर ठामपणाने उभा होता आणि इथून पुढेही राहील. मी स्टीवनला शुभेच्छा देताना फक्त माझ्या विरकर परिवाराच्या व शिवसैनिकांच्या वतीनं देत नाही, कारण काय सगळे नागरिक सगळ्या वेगवेगळ्या पक्षाचे आपले आरोग्य चेक करण्यात ती त्यांचीही शुभेच्छा तिच्या पाठीशी आहे. त्यामुळे स्टीवन, खूप तुला जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझ्यासारखा युवक असा युवा अधिकारी, उपशहर युवा अधिकारी म्हणून तू काम जे करतोयस त्या तुझ्या कामाला शिवसैनिक म्हणून शंकर विरकरचा सलाम असेल. कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार तुझ्या हृदयात भिडले आणि अशी समाजसेवा तुझ्या हातनं घडो. आमचे शेखर पाटील सुद्धा आहेत त्या शाखेमध्ये, शिवशंकर तिवारी पण बसतो. खूप चांगल्या प्रकारे बांधणी चालू आहे. प्राची पाटील आता फोन आला होता शेखरच्या फोनवरती की मी पोचतोय म्हणून, आणि शेखर तरी सकाळी आरोग्याच्या सगळे डॉक्टर लोकांना पण नियोजन या लोकांनी केलं, त्याबद्दल इथल्या शिवसैनिकांचं पण आणि पदाधिकाऱ्यांचं, आमचा नाईक असेल, दिलीप नाईक असेल, सर्व पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. एवढं बोलून मी आज इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अच्छा है, बर्थडे के दिन ये करना बहुत ज़रूरी है और बहुत लोगों को मैसेज जाएगा ये, और बर्थडे के लिए इसके हार्दिक शुभेच्छा भी देता हूँ मैं और हमेशा ये आगे प्रगति करते रहे ऐसे ही।
आहे वाढदिवसाचा वाढदिवसानिमित्त आणि इतर वेळेस सुद्धा ते सामाजिकरित्या कार्यरत असतातच. आता नवीनच नियुक्ती झालेली आहे त्यांची, बंधू तर आहेतच, आपले युवा सेनेचे शहर अधिकारी सुद्धा झालेले आहेत मीरा भाईंदर मीरा रोड क्षेत्राचे, आणि त्यासाठी त्यांची जी आता वाटचाल असेल त्यासाठी शुभेच्छा देतोय. आणि हे असे कार्यक्रम जरा समाजासाठी नेहमी करत राहावे आणि आपल्या म्हणजे आपल्या युवा सेनेला जरा इन्स्पिरेशन मिळेल आणि इतर लोक सुद्धा या कार्यक्रमात सहभागी होतील आणि जास्त मोठ्या प्रमाणात आता दरवर्षी हे होत राहणार याची मी आता हमी देतो. आणि हे आहेतच कार्यरत आणि त्यात काय शंकाच नाही.
स्टीवनचा वाढदिवस असेल तर प्रत्येक ठिकाणी विविध कार्यक्रम घेत असतो. गेल्या वर्षी देखील मेडिकल केला गेला होता. गेले चार ते पाच वर्ष स्टीवन मेडिकल काम करतोय. म्हणजे आरोग्य, जसे आदित्य साहेबांनी सांगितलं की आरोग्याला आम्ही प्राधान्य देतो. मुंबईमध्ये उद्धव साहेबांनी काम केलं असेल कोविडच्या काळात, आणि देखील मीराबाईमध्ये स्टीवन सारखे पदाधिकारी आहेत, ते खरंच प्रभागासाठी चांगलं काम करतायत. आणि आज आमच्या युवा सेनेचे पदाधिकारी आहेत. स्टीवन गेले चार ते पाच वर्ष, गेले पंधरा वर्ष करतोय, पण संघटनेला पुन्हा पुन्हा वापस झाल्यानंतर एक पाच वर्ष कंटिन्युअस मेडिकल कॅम्प असो, दहीहंडीचे कार्यक्रम असो, असे विविध कार्यक्रम स्टीवन घेतोय. तर काय नाही, चांगल्या शुभेच्छा आहेत स्टीवनला. आणि आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत देखील सगळे आमचे परि पदाधिकारी नक्कीच स्टीवनचा विचार करतील.
नक्कीच उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मीरा भाईंदर शहरामध्ये खडतर प्रवास आहे, जोडीदार सोडून जात आहेत, त्याबद्दल काय भाष्य करा?
हां, आम्ही कोणता गट नाही आहे, शिवसेना ओरिजिनल आहे. आणि जरी काही जोडीदार सोडून गेले तरी हे निष्ठावंत मावळे सदैव सोबत आहेत आणि उद्धव साहेबांना दिलेल्या वचनाप्रमाणे, बाळासाहेबांना दिलेल्या वचनाप्रमाणे हे निष्ठावंत शिलेदार सगळ्यांना पूर्ण होतील
म्हणजे हा लढा शेवटपर्यंत होईल का?
विजयापर्यंत.
राजकारणावर बोलण्या अगोदर सर्वप्रथम मी माझ्या मित्राला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज याने या ठिकाणी आरोग्य शिबिर लावलेलं आहे. सनराईज हॉस्पिटलचे आमचे डॉक्टर आहेत, हे सदैव यांची साथ स्टीवनला असते. गेले अनेक वर्ष आरोग्य शिबिर लावतो, विविध कार्यक्रम घेतो. तर स्टीवन सारखे कार्यकर्ते आपल्या मीरा भाईंदरमध्ये आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये आणि भारतभर आहेत. तर जोपर्यंत असे कार्यकर्ते आहेत जे आरोग्याला प्राधान्य देतात, जनसेवेला प्राधान्य देतात, लोकसेवेला प्राधान्य देतात, तोपर्यंत मला वाटत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला काही चिंता करण्याची गरज आहे. कारण की जोपर्यंत असे कार्यकर्ते आहेत तोपर्यंत आपला पक्ष वाढतच राहणार आहे आणि कुठलीही चिंता पक्षाला नाही. असे अनेक मावळे या मीरा भाईंदरमध्ये आहेत जी पक्षाला पुढे घेऊन जाण्याचं काम करत आहेत, लोकसेवेचं काम करत आहेत, जनसेवेचं काम करत आहेत. आणि शिवसेना हा पक्ष ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारणावर करतो. राजकारणी जरी गेले असतील, जातील यापुढे, पण हे जे कार्यकर्ते जी जनसेवा करतात ते लोक बघतात आणि लोक हे बघून पक्षाला येणाऱ्या इलेक्शनमध्ये मतदान करतील. आणि आपण बघाल येणारे विधानसभा आहेत किंवा कॉर्पोरेटचे इलेक्शन आहेत, त्या इलेक्शनमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष नव्याने उभारी घेणार आहे.
करायला पाहिजे, जसं समाजसेवा करायला पाहिजे त्या हिशोबाने आरोग्य शिबिर हे पण व्हायला पाहिजे, लोकांपर्यंत त्या सेवा पोहोचायला पाहिजे. आणि हे एक साधन आहे राजकारण, त्याच्या सेवेने आपण सर्व से सर्व लोकांची सेवा करू शकतो. आणि स्टीवन हे जे करतोय हे खूप चांगलं कार्य करतोय, त्याच्या पुढेही तो करत राहू, आमची त्याला साथ आहे. अजून काही कार्यकर्ता करत असतील तर त्यांना आम्ही नक्की साथ देऊया.
आज आपल्या मार्फत इथे कुठल्या कुठल्या सुविधा इथे उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत?
आपल्यामार्फत इथं आपण रुटीन बॉडी चेकअप करतो आहे, ब्लड टेस्टिंग होते, ई सी जी करतो आहे, त्यांचं टोटल बॉडी चेकअप होतो आहे, ह्या सर्व सेवा आपण देतो आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेच्या माध्यमातून स्टीवन कार्डोजा याने हा राबवलेला उपक्रम आहे. तो दरवर्षी या उपक्रमाला प्रतिसाद घालतो, यापुढेही तसंच प्रतिसाद देत राहील. लोकांनीही त्याला प्रतिसाद द्यावा अशी माझी इच्छा. आणि स्टीवन कार्डोजाला मी वाढदिवसानिमित्त
खूप खूप शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. आज आमचे युवासेना शह उपशहर अधिकारी स्टीवन कार्डोजा यांनी इथे एक चांगला कार्यक्रम राबवला आहे. सर्वांचा जे काही वॉर्डमध्ये सिनियर लोक आहेत, एजेड लोक आहेत, यंगस्टर्स आहेत, जे चुकीच्या मार्गावर जातात, त्या सगळ्यांना एक चांगल्या प्रकारे आरोग्य सेवा उपस्थित, फ्री मोफत आरोग्य सेवा उपस्थित करून द्यायचा कार्यक्रम स्टीवन यांनी लावला आहे. तर म्हणून मी त्यांना त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांना वाढदिवसाच्या पण खूप खूप शुभेच्छा आमच्या पूर्ण युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मीरा भाईंदर तर्फे.
सबसे पहले मैं प्रभाग अठारह से महिला पदाधिकारियों की तरफ से स्टीवन को जन्मदिन की बहुत सारी शुभकामनाएं देती हूँ। हर साल की तरह आ, ये आज के दिन भी एक आरोग्य शिविर रखा है जो बहुत अच्छा है। यहाँ पे पूनम गार्डन और बाकी प्रभाग के भी सभी पद लोग आते हैं। ब्लड चेकअप, शुगर, थायराइड, जितने भी चेक तरह तरह के सुविधा के डॉक्टर के द्वारा की गई है उसका लाभ लेते हैं। और हम लोग स्टीवन से यही कहते हैं कि हर साल ऐसे छोटे बड़े जो भी प्रोग्राम है वो करते रहे, हम सबका सहयोग उसके साथ है।
सगळे पहिले प्रथम जय महाराष्ट्र. आता मित्रांचं ते प्रेम आहे, ते वाढदिवसानिमित्त भेटायला येतात, शुभेच्छा देतात. आणि जसं तुम्ही बघितलं मेडिकल कॅम्प आपण ऑर्गनाईज केलं आहे, त्यासाठी सगळ्यात प्रथम सनराईज हॉस्पिटल आणि नितीन परदेशी सर त्यांचं मी धन्यवाद करतो की त्यांनी एवढं सपोर्ट केला मला ह्या प्रोग्रॅम जो घेतला त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, प्रोग्रॅमचं हे मेडिकल कॅम्प जे ठेवलं आहे त्याचं मला एकच आहे माझा उपदेश की म्हणजे जे लोक आहे त्यांच्यामध्ये आपण म्हणजे त्यांची समस्या काय आहे काय नाही ते आपल्याला समजून घेतो आणि त्यांची मदत पण आपण म्हणजे त्या माध्यमातून मदत पण होती. आणि ते मेडिकल कॅम्प जे फ्री ठेवतो त्याच्यामध्ये हॉस्पिटलचं जे योगदान आहे माझ्यासाठी, मला एवढं सपोर्ट केलं त्यासाठी मी त्यांना धन्यवाद करतो सनराईज हॉस्पिटलला आणि नितीन परदेशी डॉक्टर साहेबांना. आणि जास्त काय बोलणार नाही. जसं बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं ऐंशी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर आम्ही hundred and hundred and ten percent त्याच्याहून जास्त आम्ही फक्त समाजकारण करतोय. आणि ते बाळासाहेब ठाकरेंचे जे विचार आहे, साहेबांचे जे विचार आहे ते आम्ही पुढे घेऊन जातोय.
नाही, नक्कीच या विषयावर मला एक अनुसरून विचारेल की बाळासाहेब ठाकरेंनी एकदा भाषणात सांगितलं होतं की शिवसेना ही लोक चळवळ आहे आणि नक्कीच या लोकचळवळीत माणसं जुळतात, माणसं सोडून जातात. पुन्हा नव्याने युवा सेना तुमची पुन्हा नव्याने उभी राहत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ज्या ज्या रीतीने आता जी आपली सेना आहे, एकनिष्ठ जे लोक आहे ते म्हणजे आपल्या ठाकरे साहेबांचा विचार पुढे घेऊन चालले आणि जे जातात त्यांना जाऊन द्या, त्यांचा आम्हाला फरक नाही पडत, कारण शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना उबाठा, तर इथे सगळे घडवले जातात आणि जे गेले त्यांचं आपल्याला काही गम नाही, पण जे नवीन बनतात ते त्याच्या शंभर टक्के चांगले बनतात त्यांच्यापेक्षा. तर बस मी काय अजून बोलणार नाही, शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.